माझ्या मते जगात सर्वात जास्त सुख हे पैशाने मिळते. खरं तर लोक म्हणतात की पैशानं सुख मिळत नाही, परंतु तरीही ते पैसे कमवतात. एवढंच नाही तर पैसे कमवण्यासाठी वाटेल ते करायला तयार असतात. कारण पैसे कुणाला नको आहेत? असं कोणी आहे का की ज्यांना पैसे नको आहेत? नाही, सर्वांना पैसे पाहिजेत. कशासाठी पाहिजेत? सुखासाठी. कारण की प्रत्येक गोष्ट ही पैशाने होते, पैशाशिवाय काहीही होत नाही हे सर्वांना माहिती. आणि म्हणून ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांना साहजिकच आहे असं वाटते की पैशाने सुख मिळते, आणि ज्यांच्याकडे पैसा खूप आहे त्यांना वाटते की पैशाने सुख मिळत नाही. शेवटी हा प्रश्न पडतो की पैशाने खरंच सुख मिळते का नाही मिळत? कारण ज्यांच्याकडे खूप पैसा आहे परंतु खूप बिमाऱ्याही आहेत, त्याच्यामुळं मनासारखं काही खाता येत नाही, पिता येत नाही, त्यामुळं सुख मिळत नाही. बरं, हे सुख का मिळत नाही? कारण की जो पैसा असतो तो दुसऱ्याला बुडवून, दुसऱ्याचा टळटळाट घेऊन जो पैसा कमवलेला असतो त्यातून सुख कसं भेटेल बरं? पैसा प्रत्येकाला पाहिजे, परंतु कुणाचा टळटाट न घेता आपल्या टॅलेंटनं पैसा कमवणं फार अवघड आहे. कारण की काही लोक भ्रष्टाचार करतात तरीही ते सुखी आहेत. याचं कारण काय? कारण ते कामं इतक्या मेहनतीनं करतात, वेळेवर कामं करतात, पण कोणाला पैसे मागत नाहीत आणि त्यांचे कामं केल्यामुळे लोक सो खुशीनं आपुलकीनं पैसे देतात, त्यांच्यामुळे त्याला त्यांचा टळटाट लागत नाही. कलाकार आपल्या कलेच्या माध्यमातून दुसऱ्याला आनंद देऊन पैसा कमवतात, हॉटेलवाले दुसऱ्याला आनंद देऊन पैसा कमवतात. जो आपण दुसऱ्याला आनंद देऊन जो पैसा कमवतो तो क्षेत्र कोणतेही असो, ज्यातून दुसऱ्याला आपण आनंद देतो तो पैसा आपल्याला फार सुख देतो. आणि म्हणून केवळ पैसा कमवणे महत्त्वाचे नाहीत, आपण पैसा कोण्या पद्धतीने कमवतो हेही महत्त्वाचे आहे. आणि लोक कोणत्या वाईट मार्गाने पैसा कमवतात यापेक्षा आपण किती चांगल्या मार्गाने पैसा कमवतो हेही तेवढं महत्त्वाचं आहे. कारण की पैशाचं सुख आपल्याला पाहिजे, त्यामुळे दुसरा कोण काय करतो, कशा मार्गाने पैसा कमवतो याच्याशी काही देणे घेणे. आपल्याला जर खरंच जीवनात सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगायचं असेल तर काही गोष्टी पटत नाहीत, परंतु पैशाचं ते सुख मिळणं फार महत्त्वाचं आहे. आणि काही घटना घडल्यानंतरच आपल्या लक्षात येते.